अहो भाऊ, अं, रामदास शेंडेचं घर कुठं आहे म्हटलं? रामदास शेंड्याचं घर का? पण आता रामदास शेंडे आहे घरी नसन बाबा. घरी नसन? माय बिनापतच झाली रे बाबा, येऊन काही फायदा नाही झाला, त्रासच झाला म्हणलं. हो, तुम्हाला रामदास शेंड्यासोबत काम कोणतं होतं? भाऊ मला असं समजलं का रामदास शेंड्यापाशी बा एक मोठावाला दाढीचा बोकडे आहे, तर चला म्हणलं आता घेऊनच घ्या. न उद्या म्हणलं माझ्या गावामध्ये त्या बोकड्याची बोली लावा, हा म्हणून मी आलो बा तुमच्या गावामध्ये. पण आता रामदास शेंड्या घरीच नाही म्हणता, बकऱ्या घेऊन गेला म्हणता चारायला, तर आता आपतच आली ना. बोकडे घ्यायला आले का तुम्ही? अं, म्हणून तर रामदास शेंड्या म्हणे मली काल बोकडे विकायचा आहे म्हणून दाढीचा. अं, असं होय का ते? मग तुम्ही एक काम करा ना हो, थांबून जा ना अर्धा घंटा. आता बकऱ्या घेऊन येऊच राहिला असं रामदास शेंड्या, आलाच होय आता थोड्यात. भाऊ तुमची गोष्ट बरोबर आहे, पण आमचे कामं पडले आहे भाऊ वावरात. ते गहू काढायचं आहे म्हटलं, ते गहू येऊन गेला आहे म्हटलं काढायले. तिकडं संत्र्याचा बगीचा आलाय बाबा, त्या संत्र्याच्या बगीच्यावरच्या माय पाखरं लागते, तिकडे पाहिजे ना वावरात, म्हणून थांबणं काही जमत नाही. पहा भाऊ तुम्ही आता तुमची इच्छा असन तर रामदास शिंदेची वाट पहा, नाही तर मग जा बा, आता आम्ही काही रोखू शकत नाही तुम्हाला. पण आता तो म्हणलं दहा पंधरा मिनिटात आलाच होय बकऱ्या घेऊन. घे रे बा भाऊ, आला म्हणलं तुमचा रामदास शिंदे. पहा म्हणलं आता काय बोलायचं आणि काय नाही तर. काय झालं का रामलाल भाऊ? अगा शेंड्या भाऊ, तुले भाऊ भेटायला आले म्हटलं. हा तू याला बोकड्या विकणार होता ना तू, येले समजलं म्हणते, म्हणून हे तू याला बोकड्या घ्यायला आले. हो बोकड्या घ्यायला आले का तुम्ही? हो विकायचा आहे ना आपल्याला बोकड्या. तो दाढीचा बोकड्या आपल्याकडे एक, तर मोठा आहे चांगला, विकायचा आहे ना. तुम्हाला घ्यायचा आहे का? हो भाऊ घ्यायचा आहे ना. चला मग पाहून घ्या. ए भाऊ का म्हणे तुम्ही बकऱ्या चारायला गेले आहे म्हणे, आता येऊच राहिले असं म्हणे बकऱ्या घेऊन, पण आता तुमच्या बकरे तर बकऱ्या दिसून नाही राहिल्या मले, कुठे गेल्या बकऱ्या? भाऊ बकऱ्या चारायलाच गेलो तुम्ही, पण आता बकऱ्या घेऊन इकडे काय येणार आहे मी? तिकडल्या तिकडे घरी बकऱ्या बांधून दिल्या न चाललो म्हणलं इकडे थोडंसं घुमाले. हो का, ठीक आहे ना, चला ना मग दाखवून द्या ना बोकड्या. चला भाऊ, ह्यावेळी म्हणलं माझ्या बकऱ्यातला सगळ्यात मोठा बोकड्या येलेच विकायचा आहे. ह्या वय का तो बोकड्या? अ, बोकड्या की चांगला दिसू राहिलाय दमदार. हा दाढीचाही दिसू राहिलाय, रगड दिसू राहिला चांगला, खाता पिताही दिसू राहिलाय. हो ह्या वेळी चांगला बोकड्या आहे ना. भाऊ कोणताही बोकड्या पान, कोणतीही बकरी पान, तर आपल्यापाशी अशीच भेटन म्हणलं. हा चांगलं खाले प्यायले घालतो ते येले, म्हणून बोकडे अशी राहते ना. हो म्हटलं भाऊ तुमची गोष्ट बरोबर आहे. जेव्हा तुम्ही या बोकड्याले बकऱ्याले खाले प्यायले चांगलं घालान, हा तेव्हाच म्हणलं ह्या बोकड्याची हड्डी चांगली राहील ना. हो बरोबर आहे ना. तर सांगा ना मग आता बोकड्याची किंमत सांगा ना. भाऊ मी जास्त काही बोलत नाही, एका शब्दात काम खतम करतो. ह्या बोकड्याची किंमत म्हणलं बारा हजार रुपये आहे. हा तुम्हाला काय पटते तर सांगा आता.
बारा हजार रुपये बापरे अं, काही कमी जास्त म्हणलं भाऊ? नाही भाऊ, ना कमी ना जास्त, बारा हजार म्हणजे बारा हजार रुपये. आता तुम्ही माझ्या नावावर आले या माझ्या गावामध्ये बोकड्या घ्यासाठी, म्हणून तुम्हाला हजार रुपये कमी केले, नाही तर दुसऱ्याला म्हणलं ह्या बोकड्या तेरा हजार रुपये दिले असता. तरी भाऊ थोडीशी म्हणलं अजून अं, पाच रुपये कमी झाले तर चांगला राहीन बा. आता तुमच्या नावावर म्हणलं तुमच्याविषयी बोकडे घ्यायला आलो मी, आता पाच रुपये कमी केले तर बरं राहीन ना. ठीक आहे भाऊ, आता तुम्ही एवढ्या दुरून म्हणलं माझ्या घरी बोकड्या घ्यासाठी आले, हा तर तुम्हाला पाचशे रुपये म्हणलं माझ्याकडून कमी झालं. आता जमलं भाऊ, काही टेन्शन नाही. आता मला तुम्हाला अकरा हजार पाचशे रुपये द्यायचे आहे, ठीक आहे ना? हो भाऊ, तुम्हाला मला अकरा हजार पाचशे रुपये देणार आहे. ठीक आहे भाऊ, तुम्हाला अकरा हजार पाचशे रुपये मी देतो, पण सगळ्यात पहिलं भाऊ आम्हाला ताण लागली आहे खूप जोरात, तर सगळ्यात पहिलं आम्हाला तुमच्या घरी नेऊन हा पाणी पाजा रे भाऊ. हो भाऊ, आता पण तर सांगितलं नाही बाबा तुम्हाला एवढ्या जोरशी ताण लागली आहे म्हणून. हा पाणी बोलवलं नसतं काय? काय बाबा असेच कामं करता बाबा, ते पाण्यापेक्षा वरता आहे का ही गोष्ट? चला लवकर, चहा मांडतो, पाणी पाजतो, नाश्ता वास्ता चारतो म्हणलं, चला चला. हो कायले भाऊ एवढी तकलीफ, नाश्ता वास्ता चहा ब्या राहू द्या, एक एक ग्लास म्हणलं पाणी पाजून द्या, हा तिकडं म्हणलं तुमचे पैसे देतो. हा अरे चला ना तुम्ही, हा एवढ्या दिवसाच्या बाद आले आहे तुम्ही, आता नाश्ता चहा व्या पाणी खूप झालं का? चला लवकर, बोकड्या मग घेऊन जा, चला. ठीक आहे भाऊ, चालेल जबरू. शांताराम भाऊ, काय हो हे बोकड्या घेऊन आला का? कायले आणला का बोकड्या? सरपंच साहेब, संध्याकाळी अशी गंमत झाली, मी झोपलो होतो, माझ्या मनात असा विचार आला का एक बोकड्या आणा विकत ना आपल्या गावामध्ये म्हणलं बोली लावा त्या बोकड्याची, म्हणून या दुसऱ्या गावामधून बोकड्या आणला विकत बारा हजार रुपयात. हो का? मग आता उद्या का बोकड्याची बोली लावायची का? आज तर जमत नाही म्हणलं सरपंच साहेब, आता गावामध्ये म्हटलं दौंडी द्यायला लागेल ना, हा बोकड्याची बोली आहे म्हणून शांताराम भाऊच्या, हा तर म्हणलं दौंडी देऊन द्यायची, आणि इथंच म्हणलं चौकामध्ये बोकड्याची बोली लावून द्यायची, म्हणजे लोकांना माहीत झाल्या पाहिजे ना बोकड्याची बोली आहे म्हणून आपल्या गावामध्ये. आज जमणार नाही ना. शांताराम भाऊ काय लावता का त्या बोकड्याची बोली ना बोली, डायरेक्ट कापूनच टाकणं दिले, हा ते मटण तरी खायला भेटन. देवलाल भाऊ एवढ्या मेहनतीनं बोलीसाठी बोकड्या आणला, तू येले काप म्हणतो बाबा, माय बराच माणूस आहे का तू तर? शांताराम भाऊ मायवाला म्हणणं तसं नाही होतं का? का काय ते बोलीन फोली लावतो म्हणलं त्या बोकड्याची, डायरेक्ट कापून घे, हा बारा हजार रुपयातून बोकड्या आणला का नाही, डायरेक्ट म्हणलं त्याचे सतरा अठरा हजार रुपये म्हणून जाते. देवलाल भाऊ मला ह्या बोकड्याचे बारा हजार रुपये नाही आले तरी चालते, पाच हजार रुपये काऊन नाही येत, पण बोकड्याची बोली लावायचीच आहे उद्या. बरोबर आहे शांताराम भाऊ तू वाली गोष्ट, बोकड्याची बोली लावण्यात मजा खूप येते ना. हा इकडून ह्या बोलते तिकडून तो बोलते ना मजा येते.
म्हणून सरपंच साहेब या बोकड्या त्याच्यासाठी आणला का मजा येते, बोकड्याची बोली लावणं होते ना बोकड्याचं मटण खाणं होते. मग हा ज्यानं घेतला बोलीमध्ये तो बोकड्या कापणच ना. शांताराम भाऊ तू या अंदाजानं सांग बरं, उद्या ह्या बोकड्याच्या बोलीमध्ये ह्या बोकड्या घेईन कोण? मोठे पाटील आता पुढचं भविष्य कोण पाहिलं आहे का? नाही, तुम्ही नाही पाहिलं ना मी नाही पाहिलं. आता उद्या काय होते, कोणाच्या मनात काय आहे ते तुम्ही नाही पाहिलं मी नाही पाहिलं. आता पाहू म्हणलं कोण घेते ना कोण नाही ते बोकड्याच्या बोलीमध्ये या बोकड्या. मी तर नाही घेत रे भाऊ शांताराम भाऊ या बोकड्या. काऊन हो सरपंच साहेब, बोलीमध्ये भाग नाही घ्यान का तुम्ही? शांताराम भाऊ मजा करू राहिला आहे का? बोलीमध्ये भाग घेतो आणि ह्या बोकड्या बी मीच घेणार आहे, तू काही टेन्शन घेऊ नको. माया पुढं म्हणा एकही बोली लावणार नाही कोणी. हो आता सरपंच साहेब बोलीमध्ये या बोकड्या कोण घेते तर देवलाल भाऊ घेते, मोठे पाटील घेते का तुम्ही घेता? का तिकडे एक दो आहे म्हणलं बैता तोंडाचा तो शिवलाल तो घेते. शांताराम भाऊ तो शिवल्या फिवल्या काय या बोकड्या घेणार आहे? हा? तो काही घेत नाही म्हणलं, त्याच्यापाशी एवढा पैसाच नाही आहे.
चालला का शांताराम काका, काय टाइमपास करू राहिला तू याच्यासोबत भाषणबाजी करून? त्या बोकड्याला म्हणलं चारा पाणी तर टाक, उद्या बोकड्याची बोली आहे, परवाच्या दिवशी कापणं आहे दिले, चालला लवकर.
ठीक आहे जबरू, चला हो सरपंच साहेब, चालतो म्हणलं या बोकड्याला म्हणलं चारा पाणी टाकायचं आहे ना. हो शांताराम भाऊ चांगला म्हणलं चारा पाणी टाक दिले. हा उद्या बोली ह्या परवाच्या दिवशी कापणासा दिले नाही तरी हा दोन दिवस आहे बिचारापाशी, आता जा चारा पाणी टाक चांगला. शांताराम भाऊ कुठून आणला का बोकड्या? पहिले काय शिवलाल, आता बोकड्या कुठून आणीन मी? एका माणसापासून आणला विकत. शांताराम भाऊ बोकड्यात आणला तू ना विकत, पण आणला काय ले बोकड्या बा? तू काय बकऱ्याचा धंदा करू आला आहे का? पहिले काय शिवलाल, मी काय ले धंदा करू ले का त्या बोकड्याचा? हा लेका ते बोली लावासाठी बोकड्या आणलाय. बोली लावासाठी म्हणजे केव्हा लावणार आहे बोली? उद्या. उद्या येतो म्हणलं त्या बोलीमध्ये, चौकामध्ये बोली आहे उद्या या बोकड्याची. हा तुझ्या धम्मक असन तर घेऊन देतो म्हणलं बोलीमधून या बोकड्या. बोकड्या ह्या वाला? अरे बाबा काय शांताराम भाऊ, अगा मीच घेतो त्या बोकड्याले, दुसरा कोणाला घेऊन नाही देत मी. तू काही टेन्शन घेऊ नको, झाला मायावाला बोकड्या. बे शिवलाल इथंच गचल गचल केल्यानं नाही होत. हा उद्या येजो, हा उद्या पाहतो म्हणलं कोण घेते या बोकड्यानं कोण नाही तर. हा का इथंच म्हणलं पुढं पुढं करू राहिलाय ना, तिथं बोलीमध्ये येशील तर मांग मांग करशील. शांताराम भाऊ तू आता लावता का बोली? आता येतो म्हटलं, सांग लवू राहिला आता बोली. अबे लेका आता कुठं टायमावर जमते बे, उद्या दौंडी मारा लागन गावामध्ये, लोकांना माहीत झाल्या पाहिजे ना. हा शांताराम भाऊच्या बोकड्याची बोली आहे म्हणून. हा असं कसं माहीत होईन, लोकांना थोडी माहीत आहे, तुम्हाला पाच सहा जणाला माहीत आहे फक्त. तर उद्या म्हणलं चौकामध्ये दौंडी दिल्याच्या नंतर बोली चालू होणार आहे म्हणलं या बोकड्याची. ठीक आहे ना शांताराम भाऊ, आजच म्हणलं तयार राह तुम्ही त्या बोकड्याच्या बोलीसाठी. ठीक आहे राहायचो तू तयार मस्त. आता या बोकड्याला म्हणलं चारा पाणी करायचं आम्हाला. हा चारे जबरो.
झाला का हो शांताबाई कापूस वेचून झाला का म्हणलं सगळा? ओ बापा कांताबाई कशी गोष्ट करतो हो तू? कापूस वेचवाच करून मी झाला, खतमी झाला, ते पराठी उपड वापड बी केली, कापूस मार्केटमध्ये नेला बी, ते कापसाचे जे पैसे आले होते घरी ते खर्चही झाले, काय राहिले का आता कापसाचे पैसे? ओ बापा काय गोष्ट करतो हो शांताबाई, सगळा कापूस वेचून झाला, पैसे खर्च होऊन गेले कापसाचे. हा, बरेच माणसं आहे म्हणलं तुम्ही. बापा कांताबाई पैसे कसे खर्च नाही होणार हो? हा लोकांपासून कर्जानं उचललेले पैसे ते द्या लागले, ते घरी किराणा नाही होता ते आणा लागलं, हा कपडे लत्ते नाही होते ते घ्या लागले, मग पैसे खर्च होणार नाही का? हो शांताबाई हे की गोष्ट तुझी वाली खरी आहे. हा घरी काय नाही लागत, सगळं सांगा लागते घरी, तर पैसे काय उरणार आहे? पाय आता कांताबाई तुला एक गोष्ट सांगतो, कास्तकारापाशी किती पैसा येईन तरी उरत नाही. लोकांचे पैसे राहते मला त्या कर्जाने घेतलेले त्या बिचाऱ्यावर. हा ते पीक पाणी निघालं का त्या लोकांचे पैसे नेऊन द्या लागते त्या अं, कास्तकाराले, मग शिल्लक कसे पडन? तर काय सांगू शांताबाई, आता ते कास्तकाराचं शेतकऱ्याचं मरणच आहे. हा जेव्हा तेव्हा म्हणलं त्या कापसाले भाव नाही राहत, सोयाबीनले भाव नाही राहत, तुरीले भाव नाही राहत, त्या अं, सोल्याले चेन्याले भाव नाही राहत, कायलेच भाव नाही राहत, काय करण कास्तकार?
शांते ह्या बोकड्याची पूजापाती कर बरं.
बाप्पा हे काय घेऊन आले बोकड्या? काय आणला बोकड्या?
अहो बोली लावायची आहे उद्या ह्या बोकड्याची, त्याच्यासाठी या बोकड्या आणला.
आता का तुम्ही ना म्हणलं हे धंदे चालू केले का? दुसऱ्यापासून बोकड्या विकत आणायचा, गावामध्ये बोली लावायची बोकड्याची, असे धंदे चालू केले का?
नाही ना हो शांते, काल झोपलो होतो, मनात आलं विचार एक बोकड्या विकत आणायचा बा, न गावात बोली लावायची, टाइमपास बी होते ना पैसे होऊन जाते.
काय तुम्ही या बोकड्याच्या मागं लागले आहे? तिथं संत्र्याचा बगीचा आलाय, गहू काढायचा आहे, ते नाही दिसू राहिला, वावरात कोणी नाही ना, पाखरं लागू राहिले असेल त्या संत्रा झाडावर.
शांती मी चाललोच आहे आता, ते ढोराचा चारा पाणी करून टाकतो. हा मला असं वाटलं का तू गेली असेल वावरात ते पाखरा लागलेले संत्रा झाडावरचे, तू घरी बसून आहे या कांताबाईपाशी.
अहो एवढ्या सकाळी सकाळी वावरात जाऊ तर स्वयंपाक पाणी कवा करू?
ठीक आहे, तर एक काम करतो, मी आताच निघून जातो वावरात, तू भाकरीचा डब्बा आणून घेतो, मी आता काही जेवत नाही, वावरात जेवण करून घेईन.
लवकर जा, ते संत्र्याचा बगीचा आलाय आपला पाच लाखाचा ना, तुम्ही म्हणलं इथं घरी आहे, तिकडे म्हणलं लोक ते संत्रा चोरत असन, पाखरं बसत असन त्या संत्रा झाडावर, जा ना लवकर.
ठीक आहे, मी चाललो आता शांती. ह्या बोकड्या आहे का नाही, ह्या बोकड्या म्हणलं बांधून देतो मी इथं, त्याच्यावर लक्ष ठेवतो बरोबर, नाही तर इकडल्या इकडं बोकड्या म्हणलं कोणी चोरून घेईन.
त्या बोकड्याची बला माया मागं लावू नका म्हणलं, मी अंदर राहीन स्वयंपाक करत, इकडे द्या एखादी बोकड्याले घेऊन गेला म्हणजे ते वावरात म्हणलं घेऊन जा तुम्ही त्या बोकड्याले.
हो, अजून वावरात नाही, वावरातून घरी आणा अजून संध्याकाळी, त्याच्यापेक्षा इथंच म्हणलं एका चराडानं बांधून देतो, थोडंसं लक्ष ठेवतो म्हणलं या बोकड्यावर.
तुम्हाला समजत नाही का मी अंदर राहीन, इथं बोकड्या पाहिले का दहा वेळात जाईन, जा ना घेऊन जा ना वावरात, संध्याकाळी येता येता घेऊन येता घरी.
ठीक आहे बाबा, तुझ्यासोबत काही लग्न होत नाही. हा ह्या बोकड्याला घेऊन जातो वावरात, वावरात ह्या बोकड्याचा चारा पाणी बी करून टाकेन न माईवाली भाकर म्हणलं आठवणी आणजो, भूक लागली आहे जोरशी मले.
हो का हो, आणतो ना तुमची भाकर आणतो आठवणी, जा तुम्ही या बोकड्याला घेऊन.
मित्रांनो बोकड्या घेऊन आलोय म्हणलं विकत बारा हजार रुपयात, हा दाढीचा आहे, उद्या लावतो म्हणलं या बोकड्याची बोली गावामध्ये. तुम्हाला जर यायचं असेल म्हणलं या बोकड्याच्या बोलीमध्ये तर येऊ शकता, तुम्हाला पाचशे रुपये डिस्काउंट आहे. ठीक आहे ना, या मग उद्या बोकड्याच्या बोलीमध्ये. चला मग आजचा व्हिडिओ इथूनच खतम करून टाकू. पण आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला मजा आली असेल तर आपल्या चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे अशाच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये बोकड्याच्या बोलीच्या उद्याच्या. हा तेव्हा म्हणतो नमस्कार.